साक्री येथे के उत्साहात मतदान झालेलं आहे. आपण माहिती पाहणार गगनबावडा तालुक्यातील प्रत्येक मतदार बूथवर.
तुझं गाव कुठलं म्हणला?
थांब, मध्येच कुठं बोलायला आलायस? कोणावर बोलायला आलायस? काय बोललो? मतदारांना आणण्यासाठी काय बोललो? ते शांततेत मतदान सुरू आहे. ओके. महिलांचा उत्साहात प्रतिसाद आहे मतदानासाठी. चला, तिसंगी मतदान तिसंगी मतदान केंद्रावर आतापर्यंत तीनशे नव्वद मतदान झालेलं आहे. म्हणजे सरासरी तेहतीस ते पस्तीस टक्के मतदान झालेलं आहे. भरारी पथकाची प्रत्येक केंद्रावर भरारी चालू आहे व त्यांची पाहणी करत आहेत भरारी पथकातील कर्मचारी.
खाऊन बिऊन एवढं
हा
माहित लागली.
हा निवड्यात पण जायचं, निवड्यात एक बघायचं आणि तिथून फोन लावायचा.
नुसतं
म्हणलं ह्यो का लावा म्हणलं.
हॅलो.
गाडी उघडून गेलं तर फायदा होतो. भरारी पथक ती भरारी पथकाची गाडी आहे त्यांच्यावर आहे ते भरारी पथकाचं आमच्या
हा, ठीक आहे. झालं काय?
हा येतेच पाच मिनिट आता ते. हा, ते गार घ्यायला गेली ना. म्हणजे काय नाही म्हटलं, मतदान किती झालं जरा बघूया. गार गार घे, गार घेऊया गार.
काय झालं?
पुढे जाऊन गार घ्यायचा.
ही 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 ही.
ठीक आहे, करून त्यांनी घेतलं, आम्ही घेतलं.
त्यांनी कारण नसणार आहे, त्यांचं कारण नसणार.
मित्र कोणा नाही माझा कदाचित आणण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. बस.
कॅमेरा मोबाईल अडकून नाही पाहिजे नाव लागलं. नाही काय एवढा पण घेतो ना खिशातच चालाय की. अरे काय
व्यवस्थित झूम करून करणार, झूम करून व्यव-
बरोबर.
एवढं झाले यात.
हे असं करायचं, साईडला करायचं, इथं दाबायचं.
ओके, स्माईल मस्त.
निवडे मतदान केंद्रावर आता आपण साडेचारशे मतदान झालेलं आहे. मतदान प्रक्रिया एकदम शांततेत सुरळीत चालू आहे.
होय, पाचशे रुपये. हा, उद्याच आला का? हा.
चला परत
विचारू.
बंद करते, लाईव्ह बंद करा. साळवण मतदान केंद्र.
साळवण मतदार साळवण मतदान केंद्रावर दोनशे दहापैकी एकशे चाळीस मतदान झालेलं आहे, म्हणजे पन्नास टक्केच्या वरती मतदान झालेलं आहे.
सगळे दिसले ते.
पण मतदान केलेलं आहे त्या प्रकारे
थांबा, मुली आल्या, मुली आल्या.
मतदान
भाजून दे, भाजून दे, नाही भाजून. बंद झालं. तुम्ही बंद कर का वापताय भाजा सगळं.
गार गावाला गावात असून हँग नाही, लाईव्ह चालू आहे सगळ्या केंद्रात. आजीच्या घ्या पाहिजे महत्वाचं शांत तरुणांचा प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून किती टक्के झाले? नऊशे ऐंशीपैकी चारशे पन्नास झाले, म्हणजे पन्नास टक्केच्या वरती मतदान झालेलं आहे तिसरीमध्ये, सॉरी किरवेमध्ये, किरवे मतदान केंद्रावर. माहीत वगैरे सोडून पन्नास टक्केच्या वर झालेलं आहे मतदान केंद्र.
जाग्यावर हजर आहे.
जागेवर सगळे काम व्यवस्थित चालू आहे पण आणि शांततेत मतदान चालू आहे किरवे केंद्रावर. साखरी, तिसंगी, निवडे, साळवण, किरवे केंद्रावर माहिती घेतलेली आहे. तुळशीमध्ये मतदान सुरू आहे. आतापर्यंत पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदान सुरू झालेलं आहे. अजूनसुद्धा होईल अशी आशा व्यक्त करतात लोक. ऐंशी टक्के मतदान होण्याची शक्यता आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण होईल. तरी अजूनही मतदान ज्यांनी केलं नाही त्यांनी मतदान करावे असे आम्ही आवाहन करतो आमच्या NEWS DINDAYAL चॅनलमार्फत. धन्यवाद. चला एंड.